राम राम माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक बावीस मे दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. तर मित्रांनो, बाजार समिती अकलूज या ठिकाणी आज आवक एकशे पंच्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दोनशे, सरसंद्र आठशे, जास्तीत जास्त तेराशे पन्नास रुपये क्विंटल जाते लाल. बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आवक आठ हजार एकशे सत्तावन्न क्विंटल, कमीत कमी शंभर, सरसंद्र नऊशे, जास्तीत जास्त सोळाशे रुपये क्विंटल. तर मित्रांनो, होते आजचे सोलापूर जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.